आर्मी भरती आणि पोलीस भरतीची तयारी करणं म्हणजे काय खायची गोष्ट नाही. इच्छा तर लागतेच, परंतु मेहनत आणि शिस्त देखील लागते. बालाजीनगरच्या Jay Jawan करिअर अकॅडमीमध्ये ही शिस्त लावली जाते आणि मेहनत करून घेतली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने या अकॅडमीच्या बऱ्याच विद्यार्थ्यांची वनरक्षक, आर्मी, नेव्ही आणि पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे. प्रशस्त क्लासरूम, सुसज्ज अभ्यासिका आणि प्रत्येक विषय शिकवायला तितकेच क्वालिफाईड शिक्षक ही या अकॅडमीची वैशिष्ट्ये आहेत. 10वी पास झालेले विद्यार्थी आता या अकॅडमीमध्ये राहून आर्मी आणि पोलीस भरतीची तयारी करू शकतात. 11वी 12वीसाठी त्यांनी वेगवेगळ्या कॉलेजेससोबत टायअप केलेले आहे. त्याद्वारे तुम्हाला वेगवेगळ्या स्कॉलरशिप देखील उपलब्ध करून दिल्या जातात. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपयांची तर डिग्रीला असलेल्या विद्यार्थ्यांना 20,000 रुपयांची स्कॉलरशिप उपलब्ध करून दिली जाते. बाहेर गावावरून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी येथे हॉस्टेलची आणि मेसची सुविधा देखील आहे. या अकॅडमीचे संचालक देशमुख सर स्वतः आर्मीमध्ये होते, त्यामुळे ते फिजिकलची तयारी अशी काही करून घेतात की ग्राउंडमध्ये प्रत्येकाला पैकीच्या पैकी मार्क मिळतात. प्रत्येक आठवड्याला घेतली जाणारी सराव टेस्ट तुमचे लेखी परीक्षेतील मार्क निश्चित करते. अकॅडमीमध्ये सर्वत्र CCTV कॅमेरे लावलेले आहेत, त्यामुळे सुरक्षिततेची काळजी नाही. शाहू फुले आंबेडकरांचा शैक्षणिक वारसा जपत ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्याला परवडेल अशी माफक फी आणि दर्जेदार शिक्षण हीच Jay Jawan करिअर अकॅडमीची खास ओळख आहे. तर मग Jay Jawan करिअर अकॅडमीमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहेच.